नमस्कार, मी आज मेथीचे लाडू बनवते आहे. तुम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला साहित्य मी दाखवते आहे. बघा, 1 किलो गहू घेतलेले होते, 1 वाटी मेथी, 1 किलो खोबरं, खारीक 1 किलो, आपले काजू बदाम 250 ग्राम, आपले किसमिस म्हणता याला, आणि गावरानी तूप, डिंक आणि आपले हे मनुके, एवढे काजू बदाम. तर चला आता आपण बनवूया. भुजून घेतलेले आहे एकत्र मेथी पण आणि गव्हाचं पीठ. याच्यामध्ये मी गूळ घातलेले आहे. गूळ मोडून घ्यायचं व्यवस्थित आणि एकत्र सर्व साहित्य टाकायचं. बघा, बांधलेले आहे लाडू. गरम तूप करून टाकलेले आहे, गावरानी तूप. सगळं मिक्स केलेलं आहे. जेवढं तुम्हाला दाखवलं आहे तेवढं मिक्स केलेलं आहे. बघा, बांधून झालेले आहे लाडू. मेथीचे लाडू म्हणता याला. तर तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लय भारी. बाय.